राजर्षी शाहू महाराज! असा लोकराजा परत होणे नाही! खरं सांग गंगाराम, किती जण चहा पिऊन गेले? यावर गंगाराम कांबळे म्हणाला, बरीच लोकं गेली, मला संख्या माहीत नाही. गंगारामचं ऐकून शाहूजी म्हणाले, मग तर सगळ्या गावाला बाटवलंस तू. बरं, चांगला चहा कर, मी जाताना थांबतो, आता निघतो. एवढं म्हणून शाहू महाराज तिथून गेले. परत येईपर्यंत महाराज गंगाराम कांबळेंच्या दुकानावर चहा प्यायला थांबणार ही गोष्ट सगळ्या कोल्हापुरात पसरली. लोकांनी प्रचंड गर्दी केली. या सर्व लोकांसमोर शाहू महाराजांनी चहा पिला आणि गाडीत बसलेल्यांना सुद्धा चहा पिण्याचं सांगितलं. चहापाणी झाल्यानंतर जाताना महाराज म्हणाले, गंगाराम, सोडा पाण्याची मशीनसुद्धा घे, नाहीतर मी घेऊन देईन तुला. आणि महाराजांनी म्हटल्याप्रमाणे मशीनही गंगाराम कांबळे यांना घेऊन दिलं. हा तोच गंगाराम आहे ज्याला गावकऱ्यांसाठी पिण्याचं पाणी असलेल्या हौदाला स्पर्श करून बाटवलं म्हणून संताराम आणि इतर सहकाऱ्यांकडून पाठ रक्तबंबाळ होईपर्यंत नाहक मार सहन करावा लागला. कारण फक्त हौदाला स्पर्श झालाच होता. शाहू महाराजांनी यापूर्वी सर्वांना अस्पृश्यता न पाळण्याचे आदेशसुद्धा दिले होते. हे माहीत असतानाही पाठीमागे असं घडलं हे महाराजांना समजल्यावर फार वाईट वाटलं. महाराज ही घटना घडताना दिल्लीला होते. गंगारामला कुणी न्याय देऊ शकलं होतं तर तो फक्त एक व्यक्ती, ते म्हणजे शाहू महाराज. गंगाराम शाहू महाराज दिल्लीहून परत येण्याची वाट बघत होता. महाराजांनी आल्याबरोबर मारहाण करणाऱ्यांना हजर केले आणि स्वतः त्यांच्या पाठीवर रक्तबंबाळ केल्या. थोडा वेळ गेल्यावर महाराजांनी गंगारामला जवळ बोलावले आणि मायेचा हात फिरवला व म्हणाले, गंगाराम जा, तुला नोकरी माफ केली, तुला काय कामधंदा करायचा कर आणि मदतसाठी मला सांग काय लागलं तर. आपण म्हणत नाही का, खाल्ल्या मिठाला जागायला हवं, तसंच या गंगारामने महाराजांच्या निधनानंतर स्मारकासाठी धडपड केली आणि 1925ला कोल्हापूरमधील नर्सरी बागेत महाराष्ट्रातील नाही तर सर्व भारतातील पहिलं स्मारक गंगाराम कांबळे यांच्या पुढाकाराने दलित बांधवांनी उभारलं. असा लोकराजा परत होणे नाही.